Shree Swami Samarth. तर मित्रांनो, आज आपण अशी छानशी माहिती बघणार आहे ज्याच्यामुळे आपल्या संकटं जी जीवनामध्ये चालू आहेत त्यांचं निवारण तर नक्की होईल, तसेच आर्थिक प्रश्नही सुटतील. तर माहिती अशी आहे की पंचमुखी हनुमानाची पूजा. तर पंचमुखी हनुमानाची पूजा केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये जे काही बदल घडतील तर त्याबद्दल आपण थोडीशी माहिती पाहूयात. मंगळवारी आणि शनिवारी हनुमानाची विशेष पूजा केली जाते. शनीच्या प्रकोपापासून दूर राहण्यासाठी आणि घरातील अमंगल नष्ट करण्यासाठी हनुमानाची पूजा केली जाते. तुम्हालाही तुमच्या जीवनातील अडचणी दूर करण्याची इच्छा असल्यास मंगळवारी पंचमुखी हनुमानाची पूजा करावी. तसेच हनुमानाचा हा एक दुर्लभ अवतार आहे. हा अवतार यांनी रावणाचा भाऊ अहिरावणाला मारण्यासाठी घेतला होता. पंचमुखी हनुमानाची मूर्ती अत्यंत शुभ मानली जाते. तर वास्तुशास्त्रानुसार हनुमानाची मूर्ती किंवा फोटो घराच्या दक्षिण पश्चिम दिशेला ठेवल्यास घरातील विविध वास्तुदोष आपोआप दूर होऊ लागतात. हनुमानाच्या पंचमुखी अवतारातील पहिलं मुख आहे वानरमुख, दुसरे गरुड, तिसरे वराह अवतार, चौथे घोडा आणि पाचवे नरसिंह अवतार आहे. तर या पंचमुखांनी हनुमानाच्या भक्तिजीवनातील पाच प्रकारच्या अडचणी नष्ट होतात. तर प्रत्येक मुखाचे एक खास आणि वेगळे महत्त्व आहे. पंचमुखी हनुमानाच्या पाच मुखांचे महत्त्व आपण पाहूयात. तर मूर्तीच्या पहिल्या वानरमुखाने सर्व शत्रूंवर विजय प्राप्त होतो. दुसऱ्या मुखाने गरुड मुखाने सर्व अडथळे आणि अडचणींचा नाश होतो. तिसऱ्या उत्तर दिशेच्या वराहमुखाने दीर्घायुष्य, प्रसिद्धी आणि शक्ती मिळते. तसेच चौथ्या दिशेने नरसिंहमुखाने भीती, तणाव आणि अडचणी दूर होतात. तसेच मूर्तीच्या पाचव्या आणि अश्वमुखाने सर्व इच्छा पूर्ण होतात. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत Shree Swami Samarth.